नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Vaishnavi Shinde tech या मराठी चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण एका महत्त्वाच्या टॉपिक वरती बोलणार आहोत. तर ज्या टॉपिक वरती आपण बोलणार आहोत तो खूप महत्त्वाचा आहे नवीन युट्यूबर्ससाठी. तर तुम्ही जर का नवीन चॅनलची सुरुवात करत असणार तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप फायद्याचा ठरणार आहे. तर आपल्या टॉपिकचं नाव आहे आपण आपला स्वतःचा पहिला video kasa banvava. तर याबाबत मी तुम्हाला डिटेल इन्फॉर्मेशन देणार आहे. तर टॉप टेन पॉईंट्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ते जर का तुम्ही लक्ष देऊन ऐकलं तर तुम्हाला या व्हिडिओमधून खूप काही शिकायला मिळणार आहे. जसे की सुरुवातीला काय इक्विपमेंट्स लागतात, काय नाही लागत, कोणत्या गोष्टीवर लक्ष द्यायचं, कोणत्या गोष्टीवर नाही, ते सगळं काही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही जर का चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन video updates time to time बघण्यासाठी आपल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला तर मित्रांनो, आपण आपल्या मेन टॉपिक कडे वळूया. तर पहा, मी तुम्हाला एका पाठोपाठ टॉप टेन पॉईंट सांगणार आहेत, तर ते तुम्ही लक्ष देऊन ऐका. पॉईंट नंबर एक, योग्य टॉपिक निवडा. सुरुवातीला सर्वात महत्वाचं असतं ते टॉपिक निवडणं. सुरुवातीला असा टॉपिक निवडायचा की ज्यावरती आपल्याला जास्तीत जास्त बोलता येईल आणि जो टॉपिक आपल्याला सोपा जाईल. यामुळे काय होणार माहितीये का, तो व्हिडिओ जास्तीत जास्त आवडणार, त्यामुळे आपला जो व्हिडिओ आहे तो ग्रो होणार आणि आपला कॉन्फिडन्स लेवल आहे तो हाय होणार. तर यामुळे आपल्याला खूप मोठा फायदा होणार आहे. तर मी तुम्हाला दोन उदाहरण सांगते. जर का तुमचं चॅनल टेकचं असेल तर तुम्ही असा टॉपिक यूज करू शकता की मोबाईल कसा फास्ट करायचा, किंवा तुमचं जर का चॅनल मोटिवेशनचा असेल तर पहिला स्टेप घेणं का महत्वाचं आहे, असा तुम्ही काहीतरी रिलेटेड होणारा टॉपिक निवडा. तर हा होता पॉइंट नंबर एक. पॉइंट नंबर दोन, script and planning. Topic final झाल्यावर स्क्रिप्ट लिहा, जेणेकरून आपण जे पॉइंट आपल्याला जे व्हिडिओमध्ये बोलायचं आहे ते आपण विसरणार नाही आणि मेन मेन पॉइंट आपण व्हिडिओमध्ये बोलणार. तर त्यासाठी खूप महत्वाचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा लिहितो ना ते जास्त काळासाठी लक्षात राहतं. तर खूप महत्वाचं आहे स्क्रिप्ट लिहिणं. तर प्लॅनिंग सुद्धा खूप महत्वाची असते जीवनामध्ये, तशी आपल्या व्हिडिओमध्ये सुद्धा महत्वाचे आहे. तर कोणतंही काम आपण प्लॅनिंग शिवाय करू शकत नाही, तर त्यामुळे प्लॅनिंग शिवाय कोणतंही काम केलं तर आपण मधामध्ये अडखळतो. तर त्यासाठी प्लॅनिंग सुद्धा खूप महत्वाची आहे. तर आपला जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओचे आपल्याला तीन भागांमध्ये डिवाइड करायचा आहे. तर पहिला जो असतो तो इंट्रो असतो आणि जो मधला असतो तो मेन कंटेंट असतो आणि जो शेवटचा असतो त्याला म्हणतो आपण आउटरो. तर हे तिन्ही मी तुम्हाला समजून सांगते. तर इंट्रो म्हणजे काय, तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Vaishnavi Shinde tech या मराठी चॅनलमध्ये. हा झाला माझा इंट्रो आणि मेन कंटेंट म्हणजे की आपण आपला स्वतःचा पहिला video kasa banvava. तर ज्या बाऱ्यात मी तुम्हाला इन्फॉर्मेशन देत आहे, ज्या बाऱ्यात मी तुम्हाला सांगत आहे, हा झाला माझा मेन कंटेंट. आणि आउटरो म्हणजे काय, तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा झाला माझा आउटरो. तर हा होता पॉइंट नंबर दोन.
पॉइंट नंबर तीन, मोबाईलने सुरुवात करा. तर असं काहीच नाहीये सुरुवातीला की महागडा मोबाईलच पाहिजेत म्हणून, असं काहीच नाहीये. खूप जणांना असं वाटत असतं की आपल्याजवळ जर का चांगला मोबाईल असेल, आयफोन असेल किंवा डी एस एल आर असेल, गोप्रो असेल तरच आपलं जे शूट आहे ते चांगल्या प्रकारे निघू शकतं. असं काहीच नाहीये. तुमच्याजवळ जो काही मोबाईल असेल त्या मोबाईलने तुम्ही सुरुवात करू शकता, त्याच मोबाईलने तुम्ही शूट करू शकता चांगल्या प्रकारे, एडिट वगैरे सगळं करू शकता. तर असं काहीच नाहीये, तुमच्याजवळ जो मोबाईल असेल त्या मोबाईलने तुम्ही सुरुवात करू शकता. तर तुमच्याजवळ का ट्रायपॉड नसेल तर तुम्ही तुमचं जे मोबाईल आहे तो चांगल्या प्रकारे कुठेतरी बुक्सवर वगैरे तुम्ही सेट करू शकता आणि तुम्ही तुमचा व्हिडिओ जो आहे तो शूट करू शकता. किंवा तुमच्या घरात जर का जिथे विंडो असेल तिथून सूर्यप्रकाश वगैरे छान येत असेल तर तिथे तुम्ही तुमचा जो मोबाईलचा सेटअप आहे तो करू शकता. तिथे बसून तुम्ही तुमचा जो व्हिडिओ आहे तो चांगल्या प्रकारे काढू शकता. तुमची फायनान्शियल कंडिशन चांगली असेल तर तुम्ही एखादा ट्रायपॉड घेऊ शकता, नसेल तर काहीच हरकत नाही, तसा सुद्धा तुम्ही शूट करू शकता चांगल्या प्रकारे. तर एक गोष्ट लक्षात घ्यायची, जेव्हा तुम्ही शूट करत असता तेव्हा तुमचा जो मोबाईलचा सेटअप आहे तो बरोबर करायचा आहे तुम्हाला. आणि नेहमी तुम्ही तुमचा जो शूट घेत असता तेव्हा तो बॅक कॅमेराने घेत जा. यामुळे काय होतं माहितीये का, तुमची जी व्हिडिओची क्वालिटी आहे ती बेस्ट येते. तर हा होता पॉईंट नंबर तीन. पॉईंट नंबर चार, लाइटिंग अँड बॅकग्राऊंड. तर नॅचरल लाईट ही बेस्ट लाईट असते. तर तुम्ही जवळच्या विंडोमध्ये बसून सुद्धा तुमचा जो शूट आहे तो घेऊ शकता चांगल्या प्रकारे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, जो सूर्यप्रकाश आहे तो एक्झॅक्ट तुमच्या चेहऱ्यावरती पडला पाहिजे आणि जो व्हिडिओ आहे तो क्लीन अँड फ्रेश ऑडियन्सला दिसला पाहिजे. त्यामुळे काय होणार माहितीये का, तुमचा जो व्हिडिओ आहे तो ऑडियन्सला पाहायला सुद्धा आवडेल. जेवढा जास्त व्हिडिओ तुमचा दिसणार चांगला तेवढा जास्त तुमचा व्हिडिओ जास्तीत जास्त पाहायला आवडेल. त्यामुळे ही एक गोष्ट लक्षात ठेवा. आणि तुमचा जो व्हिडिओ आहे तुम्ही तुमच्या टेरेसवर, म्हणजेच आम्ही गच्ची म्हणतो, पण तुमच्या इकडे काय म्हणतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बॅकग्राऊंड जे आहे तुमचं ते क्लीन आणि फ्रेश ठेवा. जेवढं तुमचं क्लीन आणि फ्रेश तुमचं बॅकग्राऊंड असेल तेवढंच जास्त तुम्हाला तुमच्या ऑडियन्सला पाहायला आवडेल. तर जे बॅकग्राऊंड असतं आपलं ते क्लीन ठेवा आणि जास्त बटबट वस्तू तिथे ठेवू नका. आणि आपलं जे बॅकग्राऊंड आहे ते आपण कर्टन सुद्धा वापरू शकतो किंवा जसं तुम्ही पाहू शकता माझं आहे तसं तुम्ही सुद्धा यूज करू शकता तुमच्या बॅकग्राऊंडमध्ये. तर हा होता आपला पॉइंट नंबर चार. पॉइंट नंबर पाच, व्हॉइस अँड साऊंड क्वालिटी. जर का तुमच्याजवळ सुरुवातीला माईक नसेल तर तुम्ही काय करायचं माहितीये का, तुमचा जो मोबाईल आहे तो थोडासा जवळ घ्यायचा आणि नंतर तुमचा जो व्हिडिओ आहे तो शूट करायचा. यामुळे काय होणार माहितीये का, तुमचा जो आवाज आहे तो चांगल्या प्रकारे ऑडियन्सला ऐकायला जाणार आणि क्लिअर ऐकायला जाणार. जर का तुमचा जो आवाज आहे तो चांगल्या प्रकारे ऐकायलाच गेला नाही तर ऑडियन्सला सुद्धा तो व्हिडिओ आवडणार नाही आणि ऑडियन्स मधातच तुम्हाला सोडून जाणार. तर त्यासाठी खूप महत्वाचं असतं व्हिडिओमध्ये क्लिअर आवाज ऐकू येणं. तर जर का तुम्हाला तुमचा जो बॅकग्राऊंड आवाज आहे तो जर का टाळायचा असेल तर घरामधील जे टीव्ही, फॅन आणि आणखी काही जे म्युझिक वगैरे जे चालू असतं ते बंद करायचं आहे. नंतर तुम्हाला तुमच्या व्हिडिओला सुरुवात करायची आहे शूट करायला. तर हे खूप महत्वाचं आहे. आत्मविश्वासाने कॅमेरासमोर बोलायला शिका. तुमच्या बोलण्यामध्ये आत्मविश्वास झळकला पाहिजे. आत्मविश्वासाचं जे व्हायब्रेशन आहे ते कॅमेरामधून दिसत असतं. तर हा होता आपला पॉइंट नंबर पाच.
पॉईंट नंबर सहा, एडिटिंग. तर शूट झाल्यानंतर सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजेच एडिटिंग. तर सुरुवातीला फ्री ॲपचा वापर करा, जसं की V N, Vita, InShot, CapCut, आणखी खूप सारे ॲप्स आहेत फ्रीमध्ये, त्यामधून आपण एडिटिंग चांगली प्रकारे करू शकतो. आणि यामधून प्रो व्हर्जनसुद्धा आहेत, फक्त फरक एवढाच आहे की कमी प्रमाणात फ्री ॲपमध्ये फीचर्स असतात आणि जास्त प्रमाणात प्रो व्हर्जनमध्ये असतात, फक्त एवढाच फरक आहे. आणि जेव्हा आपण आपला व्हिडिओ शूट करतो, शूट झाल्यानंतर जे मधातले जे पोजेस असतात ते काढायचे आणि त्याच्यामध्ये मधामध्ये ट्रान्झॅक्शन घालायचे. आणि बॅकग्राऊंड म्युझिक हलकं ठेवा, जेणेकरून तुम्हाला जे व्हिडिओमध्ये बोलायचं आहे ते ऑडियन्सपर्यंत नीट ऐकायला गेलं पाहिजेत. ही एक गोष्ट लक्षात ठेवा आणि जास्त फ्लॅशी इफेक्ट तुम्ही वापरू नका. यामुळे काय होतं माहिती आहे का, ऑडियन्सला ते पाहण्यामध्ये मजा येत नाही. तर हे एक गोष्ट लक्षात ठेवायची. आणि जेवढा जास्त तुम्ही सिम्पल तुमचा व्हिडिओ ठेवचाल तेवढा जास्त तो व्हिडिओ पाहायला आवडणार. आणि हा होता पॉईंट नंबर सहा. पॉईंट नंबर सात, थंबनेल अँड टायटल. थंबनेल म्हणजेच व्हिडिओची ओळख. तर आपण आपलं जे थंबनेल आहे ते पिक्सेल लॅब आणि कॅनवा या दोन ॲपमध्ये चांगल्यात चांगलं बनवू शकतो. आणि रिडेबल टेक्स्ट, ब्राईट कलर आणि आपला जर का चेहरा असेल तर अजूनच चांगलं राहणार. आणि टायटल असं यूज करायचं की जे ॲट्रॅक्टिव्ह आणि सर्चेबल दोन्ही असेल, जसं की Youtube video बनवण्याची स्टेप बाय स्टेप गाईड. तर हा होता पॉईंट नंबर सात. पॉईंट नंबर आठ, ऑडियन्स एंगेजमेंट. ऑडियन्स एंगेजमेंट म्हणजे काय, तर जास्त वेळ तुमच्या व्हिडिओवरती ऑडियन्सला रोखून ठेवणे, थांबवून ठेवणे म्हणजेच ऑडियन्स एंगेजमेंट. तर असं नाही की व्हिडिओ चालूच आहे तर चालूच आहे असं नाही, तर मधामध्ये माहिती आहे का ऑडियन्सला प्रश्न विचारायचे, जसं की फॉर एक्झाम्पल तुम्ही तुमचा पहिला व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती बनवणार आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. याला म्हणतात ऑडियन्सला एंगेज करून ठेवणे. तर हा होता आपला पॉईंट नंबर आठ. पॉईंट नंबर नऊ, C T A, call to action. जसे की व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या वैष्णवी शिंदे टेक या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पुढील व्हिडिओ मी कोणता बनवू हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. असं बोलल्याने व्हिडिओला ऑडियन्स काय करतं माहिती आहे का, लाईक करते, शेअर करते आणि सबस्क्राईब करते. तर खूप गरजेचं आहे ऑडियन्सला सी टी ए देणं, कारण की आपण जर का सी टी ए दिलाच नाही तर ऑडियन्स काहीच करत नाही. तर खूप गरजेचं आहे सी टी ए. तर हा होता पॉईंट नंबर नऊ. पॉईंट नंबर दहा, अपलोड अँड पब्लिश. जेव्हा आपण आपला व्हिडिओ अपलोड करत असतो तेव्हा तो अनलिस्ट करायचा शक्यतो, किंवा शेड्यूलसुद्धा करू शकता. का असं तर यूट्यूबचा जो अल्गोरिदम आहे तो आपला जो व्हिडिओ आहे तो सर्व काही चेक करत असतो, जसं की थंबनेल वगैरे, टायटल, डिस्क्रिप्शन, टॅग्स, कीवर्ड सगळं काही चेक करत असतो. कॉपीराईट स्ट्राईक आहे का या व्हिडिओमध्ये, तो सर्व काही चेक करत असतो, नंतरच तो ऑडियन्सला पाठवत असतो. तर योग्य ऑडियन्सपर्यंत आपला जो व्हिडिओ आहे तो पोहोचला पाहिजेत, त्यासाठी खूप गरजेचं आहे व्हिडिओ अनलिस्ट किंवा शेड्यूल करणं. तर हा होता आपला पॉईंट नंबर दहा. तर मित्रांनो, हे होते टॉप टेन पॉईंट्स. तुम्हाला कसे वाटले मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि आधी आपल्या वैष्णवी शिंदे टेक या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर आता सबस्क्राईब करून घ्या. आणि पुढे मी कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवू हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, कमेंट करत जा, का असं तर माझ्या चॅनलसोबतच तुमच्या चॅनलची सुद्धा ओळख होणार, तर त्यामुळे कमेंट करत चला. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तर तोपर्यंत धन्यवाद.